सर्वांना विनंती आहे, कुणी उठू नका, उठू नका, हाय तिथं खाली बसा.
गेवराई का आमदार कैसा हो?
हमारा आमदार कैसा हो? अन्ना तुम अंगार है. त्या पालकमंत्र्याचं करायचं काय? आमचा पक्ष फक्त लक्ष्मण अण्णा, लक्ष्मण अण्णा. अरे आमचा पक्ष फक्त, अरे आमचा पक्ष फक्त अण्णा अंगार है. अरे हमारा आमदार कैसा रे? राजे दादा तुम आगे बढ़ो, राजे दादा तुम आगे बढ़ो. आमदार लक्ष्मण अण्णा पवार साहेबांचा. अरे हमारा आमदार कैसा हो? अरे हमारा आमदार कैसा हो? अरे हमारा आमदार कैसा हो? अन्ना तुम आमदार है. दादा पुढे या दादा. सर्वांना विनंती आहे, जे उभा राहिले त्यांना विनंती, खाली बसा. जे बाहेरचे आहेत त्यांना दिसू द्या.
सर्वांना विनंती आहे की बाहेर उभे आहेत ते आतमध्ये या. आपल्यापैकी अण्णा बोलण्याच्या अगोदर जर तुम्ही एखादा जर बोलणार असेल तर
तुम्ही गेवराई तालुक्याचे आमदार असताल, तुम्ही पवार घराण्याचे सदस्य असताल, पण सर्वप्रथम आमच्या घराण्याचे तुम्ही सदस्य आहेत, हे विसरून चालणार नाही. तुम्हाला आम्ही जसं तुम्ही आम्हाला तुमच्या पवार परिवारात मानतात तसं आम्ही प्रत्येक घरामध्ये प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या पवार फॅमिलीला आमची फॅमिली मानतोय, हे बी विसरू नका अण्णा. जर तुम्ही माघार घेत असाल, आम्ही तुमचे लेकरं म्हणा, भाऊ म्हणा, वडील म्हणा, आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला वारा सोडल्यानंतर आम्ही कोणाकडे पाहायचं आणि कुठल्या आशेने बघायचं? जे 25 वर्षात गेवराई तालुक्यात झालं नव्हतं ते त्या 9 वर्षात तुम्ही करून दाखवलंय, जे कोणालाही जमलं नाही. आज तुम्ही म्हणत असाल माझी तब्येत बरोबर नाही अण्णा, त्या गोष्टीला आम्ही सहमत आहेत. तुमची तब्येत चांगली हो, आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करू, देव पाण्यात ठेवू आम्ही तुमच्यासाठी, पण तुम्ही माघार घेऊ नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो, जर अण्णाने आज होकार नाही दिला तर प्रत्येक गावामध्ये सगळ्यांनी आमरण उपोषणाला बसायचं. प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक तांड्यामध्ये जोपर्यंत अण्णा हो म्हणणार नाही तोपर्यंत कोणीच उपोषण सोडायचं नाही. ही सगळ्यांना माझी नम्रची विनंती आहे. मी इथंच थांबतो.
अण्णा, तुम्ही आमचे आमदार नसून आमचे माय बाप आहात. आज मला सांगा, ह्यो सर्वसामान्य माणूस कुणी गाड्या देऊन, कुणी पैसे देऊन किंवा कुणी नियोजन करून आलेला नाही. ह्यो एक फेसबुक पोस्ट वरून आलेला प्रत्येक कार्यकर्ता आहे. फक्त अण्णासाठी यायचं. अण्णा जर टिकले तर माझा गेवराई मतदारसंघ टिकेल, ही सर्वसामान्याची भावना आहे. अण्णा, ज्या दिवशी तुम्ही या निर्णय घेतला त्या दिवशी प्रत्येक गावातील कार्यकर्ता सोडावा, कार्यकर्ता स्वार्थी असतो. आम्ही सगळे स्वार्थी आहोत. तुम्ही आमदार झाला तर आमची शान वाढेल, तुम्ही आमदार झाला तर आम्हाला कामं भेटतील. पण जो गावात बसलेला सर्वसामान्य माणूस आहे त्यांनी मला एक निरोप दिला आहे की जे चालू काम आहेत त्याचं काय, जे रस्त्याचे काम आहे, पुलाचे काम आहेत, जे सर्वसामान्य माणसाचे काम होते त्याचं काय, हा प्रश्न एक सामान्य माणसाचा आहे. मग अण्णा, त्यांना उत्तर तुम्ही द्या. आम्ही आमच्या स्वार्थासाठी आलो, आम्हाला तुमची गरज आहे. आम्ही आमचा स्वार्थ बघतो. आम्ही तुमच्या भरोश्यावर 20-20, 10-10 हजाराचे कपडे घड्याळ घालतो फक्त तुमच्यामुळे. ज्यांनी आमच्या पिढ्यानपिढ्या संपवल्या त्यांना उभा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या पवार घराण्याने केलेलं आहे. नीतीने तुमच्यावर
ते खाऊ नका कोणी उष्ट. त्या घराण्यांनी, पंडित घराण्यांनी 50 वर्षापासून उष्ट खाण्याचे प्रयत्न केलेले आहे. आणि जे कोणी पुढे येत असेल, जे कोणाला मतदारसंघाचे येत जनता पुढे आणत असेल, त्याच्या ताटात कसं आपण बसून खायचंय हे त्यांचा प्रयत्न असतो. आपण आपल्या अण्णासोबत सतत राहायचं एवढं बोलतो आणि GD Shah साहेबांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावे.
शकत नाही. आलते का म्हणले असते तर मला एवढं वाईट वाटलं नसतं. माझ्यापाशी जात भेद काहीच नाही. 18 पगड सर्वसाधारण मी सर्वांना सोबत घेतलेले. मी काही मोठा माणूस नाही किंवा मी कुठलं विलक्षण लढवलेलं नाही. मी मराठे फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही आणि याचा अन्नावर खापर फुटणार नाही, हे जनतेवर खापर फुटेल.
मला आठवत आहे 2012चे ते दिवस होते. आमच्या नुकतेच मतदान यादीला नाव आले होते आणि बाळराजे दादा लक्ष्मणांना त्यावेळेस कुठल्याही पक्षात किंवा तालुक्याच्या राजकारणात येतील की नाही येतील हे माहीत नव्हतं.
ज्या दिवशी अण्णाने
पार्श्वभूमीच्या कार्यालयाला जाऊन मी निवडणूक लढणार नाही असा जो निर्णय रात्री दिला आणि सकाळी पहाटे सर्वांना ज्यावेळेस ही बातमी सर्व तालुक्यात पसरली तर सर्वांना असा ती बातमी ऐकून सर्वांना जो धक्का बसलाय आणि त्याच अनुषंगानं मी अण्णांना एक विनंतीपर पत्र लिहिलेलं आहे, ते जसं तसं मी या ठिकाणी सर्वांसमोर वाचून दाखवत आहे. निशब्द अण्णा, खूप क्लेशदायक निर्णय. आपल्या नेतृत्वावर निस्सीमपणे प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य जनतेसाठी हा टोकाचा निर्णय अतिशय वेदनादायी आहे. सन 2012 पूर्वी गेवराई तालुक्यात एक राजकीय पोकळी निर्माण झाली होती. तालुका एकदम अधोगतीकडे चाललेला होता. तालुक्यात विकासाचा खूप मोठा अनुशेष निर्माण झाला होता. मला आठवतंय सन 2012 पासून माननीय बाळराजेदादा, सौ गीता भाभी व आपण स्वतः तालुक्याच्या राजकारणात येण्याचा योग्य निर्णय घेऊन तालुक्यात झंझावती दौरे करून तालुक्यात पुन्हा नवचेतना निर्माण केली. आपण आमदार झाल्यानंतर तालुक्याची झालेली दुरावस्था व अवदशा सुधारू व तालुक्याचा सर्वांगीण विकासाचे आश्वासन दिले. जनतेनेही हे मान्य करून आपणा 2014च्या
आज अण्णाचा निर्णय मागे घेण्यासाठी आलेलो आहोत. माझ्या अण्णांना एक विनंती आहे, अण्णा कार्यकर्ते येत असते जात असते, पण जे आज गेवराई तालुक्यामध्ये जनतेमध्ये तुमचा विश्वास आहे, सर्वसामान्य जे मतदार आहेत या मतदारांना एकच वाटतं की या तालुक्याचे आमदार कार्यसम्राट लक्ष्मण पवार हेच असावं. या तालुक्याने ठरवलेलं आहे अण्णा, येणाऱ्या काळामध्ये जे जनतेतला विश्वास आहे हे जनतेतला विश्वास तुम्ही कायम या 10 वर्षामध्ये ठेवा. विरोधकांना काही म्हणून द्या, पण हे तालुका सुज्ञान आहे. या तालुक्यामध्ये या तालुक्याच्या जनतेला या पवार घराण्याशी जी नाव जोडलेली आहे, जे विश्वास निर्माण झालेला आहे, हा विश्वास कायमस्वरूपी इथून पुढे टिकून राहणार आहे. या तालुका टिकून ठेवणार, हा कार्यकर्ता टिकून ठेवणार. फक्त आमची एवढीच विनंती आहे, मी आपल्याला एवढी विनंती करतो, येणारी विधानसभा तुम्ही लढावी आणि आम्ही येणाऱ्या काळात सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करू आणि तुम्हाला निवडून आणू एवढी शब्द देतो आणि थांबतो.
एक प्रामाणिक काम करून, जे प्रामाणिकपणा काय असतो, आमच्या होटावर मिशा नव्हता त्यावेळेस आम्ही अण्णासोबत होतो. तर आता आज अण्णाच्या माग हिंडता हिंडता
आम्हाला गावातल्या जनतेने भरोसा टाकून अण्णांनी जे मूलभूत जे गरजेवंत जे गरज होती माझ्या गावातली, ज्या कामाची गरज होती माझ्या गावाला, ते अण्णाला टेक्स्ट मेसेज जरी केला तर अण्णा त्या कामाची काळजी घेऊन सर्वांचा गावचा प्रश्न मार्गी लावला. त्याचप्रमाणे ते माझ्या माध्यमातून लागला म्हणून माझ्या गावातून मी बेलूर या गावातून तांदळाला रहिवासी झालोय. ज्या गावामध्ये माझं नाही का 25 मतदान आहे, त्या गावकऱ्यांनी मला अण्णाचा कार्यकर्ता आहे म्हणून नाही का सरपंच पदावर निवडून दिले. अण्णा, तुमचा हा निर्णय आपल्या कार्यकर्त्याला तर पटलेला नाही, पण जे गावात बसलेले सर्वसामान्य माणसं आहेत, जे म्हणजे इथपर्यंत येऊ शकत नाहीत, त्यांना सुद्धा हा निर्णय पटलेला नाही. आणि या ठिकाणी मी अण्णासमोर, अण्णांनी जर निर्णय नाही बदलला तर मी सरपंच पदाचा वैयक्तिक मी राजीनामा देईन. आणि अण्णांनी ह्या सर्व गेवराई तालुक्यातील सर्व परिवाराचा विचार करून निर्णय घ्यावा ही सर्व ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याच्या वतीने विनंती करतो आणि इथंच थांबतो.
महिलांची ऊर्जा, आमच्या गीता भाभी आणि आमचं काळी जीवा नेतृत्व शिवराजदादा पवार, आज आदिभया पण इथं आलेले आहेत. आमच्या आदिभया आणि गावागावातून, वाडी वस्त्यातून, तांड्यावरून आज असंख्य इथं कार्यकर्ते जमा झालेत आणि खास करून आमच्या महिला पण जमा झाल्यात. मी तुमच्या सर्वांपुढे नतमस्तक होते की आज असलेल्या अण्णाच्या प्रेमामुळे तुम्ही आज इथं जमा झालात. पवार घराणं म्हणजे हा राजकारणाचा किंवा पोट भरायचा विषय नाही. पवार घराणं म्हणजे आमच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि काळजाचा विषय आहे. तर हे काळजाचा विषय आम्ही कधीच मिटू देणार नाही. कारण अण्णा समोर मी कधी बोललेच नाही, कारण तसं अण्णाने आमच्या वेळ येऊच दिली नाही की येऊन बोलण्याच्या अगोदर आमचे कामं झाले. त्याच्यामुळे आम्हाला महिलांना गरज पडली नाही की अण्णा समोर यावं, कारण भाभी सक्षम महिलांसाठी काम करतात. काही.
या गेवराई तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार लक्ष्मण अण्णा पवार साहेब यांनी गेल्या 7-8 दिवसापूर्वी पार्श्वभूमी पेपरला बातमी आली की अण्णा आणि त्यांचं पवार कुटुंबीय येणारी विधानसभा लढवणार नाही. या ठिकाणी अण्णा उपस्थित आहेत, भाभी आहेत, शिवराज दादा आहेत, आदित्य भैया आहेत आणि गेवराई तालुक्यातून आलेले सर्व जाती जमातीतील लोक आहेत. या तालुक्याने गेल्या 10 वर्षामध्ये जो कायापलट पाहिलेला आहे तो मला वाटत नाही की गेल्या पाठीमागच्या 35-40 वर्षामध्ये पाहिलेला आहे. पवारांसारखं नेतृत्व जे आहे गेवराई तालुक्यातील कुठलाही कार्यकर्ता असेल, कुठल्या जातीपातीचा असेल, कधी त्याला भेदभाव देण्याचं काम त्यांनी केलं नाही. पंडितांनी आमचा वापर करून अण्णावर केस करण्याचं काम केलं, तरी पण पवार कुटुंब आणि अण्णा एवढे निर्मळ आणि प्रेमाचे आहेत, त्यांनी देखील आम्हाला त्यांच्या पदरात घेतलं. एवढा मोठा दिलदार नेता जर कोणी तालुक्यात असू शकतोय तर ते फक्त लक्ष्मण अण्णा पवार आहे. मला या ठिकाणी गेवराई तालुक्यातून आलेले सर्व अण्णावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी अण्णांनी जी भूमिका सांगितली की आमच्या कुटुंबातून कुणीच उभा राहणार नाही, परंतु अण्णा मी एक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक भावना व्यक्त करतो, पक्ष कुठलाही असेल तुम्ही सांगाल ते धोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण, तुम्ही कुठल्या पक्षातून उभा राहा. मी एक मागासवर्गीयांचा प्रतिनिधी म्हणून सांगतो की तुमच्यासाठी जीवाचं रान करू, पण तुम्हाला या तालुक्यातून आम्ही निवडून आणू, एवढा तुम्हाला ठिकाणी शब्द देतो. जर परत जर तुम्ही असा निर्णय घेतला की लढवणार नाहीत आम्ही निवडणूक, तर या तालुक्याने उघड्या डोळ्याने पाहिलेले भावा भावात भांडणं लावणं, एकमेकावर गुन्हे दाखल करणं, खोटे केसेस करून कार्यकर्त्याचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या पंडितांनी या तालुक्यात केलेलं आहे. परत या तालुक्याला तुम्ही पारतंत्र्यात टाकू नका. तुम्ही तुमच्या कुटुंबातून कोणालाही प्रतिनिधित्व द्या, आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू. मित्रांनो, मला या ठिकाणी एकच एक उदाहरण द्यायचंय. सर्वांना माहिती असेल, एक शिंपी असतो आणि तो प्रत्येक आठवड्याला आपल्या बाजारी जातो आणि त्या बाजारी जात असताना एक आंब्याचं झाड असतं, त्या आंब्याच्या झाडाखाली तो विश्रांती करतो, जेवण करतो आणि तिथून परत पुढे आठवडी बाजाराला टोप्या विकण्यासाठी जात असतो. परंतु त्या ठिकाणी त्या आंब्याच्या झाडाखाली झोपत असताना त्या ठिकाणी त्या झाडावरचे माकडे येतात आणि त्या शिंप्याच्या ज्या काही टोप्या आहेत त्या टोप्या विस्कटतात आणि आपल्या डोक्यावर घालून त्या आंब्या झाडावर बसतात. शिंपी थोड्या वेळाने उठतो तर पाहतो तर सगळ्या माकडांनी आपल्या ज्या टोप्या आहेत त्या प्रत्येकाने डोक्यावर घातलेल्या आहेत आणि वरती जाऊन बसलेत. तो शिंपी उठल्यानंतर खालून दगड त्यांना मारतो, वरून माकडे ते त्या शिंप्याला आंबे कैऱ्या मारतात. हे असंच काही वेळ चालू राहतं. परंतु थोड्या वेळाने शिंप्याला एक बुद्धी सुचती, अक्कल सुचते आणि तो आपल्या डोक्यावरची टोपी खाली टाकतो. ताबडतोब सगळे माकडे आपल्या डोक्यातल्या टोप्या खाली टाकतात आणि तो शिंपी त्या सर्व टोप्यांचे गाठोडे बांधून तिथून निघून जातो बाजाराला. काही कालांतराने तो शिंपी वारतो. त्याचा मुलगा जो असतो तोच व्यवसाय करत पुढे घेत जातो. त्याला माहिती असतं की आपले वडील आहेत की ह्याच झाडाखाली येत असतात, झोपतात, जेवण करतात, थोडा विसावा घेतात आणि परत पुढच्या गावाकडे जात असतात. जो प्रसंग त्याच्या वडिलांसोबत घडला होता तोच प्रसंग त्यासोबत घडतो. जेवण केल्यानंतर थोडा विसावा घेतो, विसावा घेतल्यानंतर ते खाली माकडे येतात आणि त्या गाठोड्यातल्या सगळ्या टोप्या घालतात, डोक्यावरती वर जाऊन बसतात. थोड्या वेळाने त्या शिंप्याच्या मुलाला जाग येते. जाग आल्यानंतर तो पाहतो तर सर्व माकडांनी टोप्या घालून आपल्या झाडावर जाऊन बसलेत. मग त्याला सुचतं की आपल्या वडिलांनी देखील यांना कैऱ्या मारल्या होत्या, तो कैऱ्या मारतो, ते परत खाली मारतात. मग त्याला अक्कल सुचते की आपल्या वडिलांनी जी टोपी होती डोक्यातली काढून खाली टाकली होती, आपणही तसंच करावं.
परंतु विषय असा होता की ज्यावेळेस तो शिंपी डोक्यावर तो मुलगा डोक्याच्या टोप्या खाली टाकतो, परंतु माकड काय डोक्याच्या टोप्या खाली टाकत नाही. माकड ओढून त्या शिंप्याच्या मुलाला वाकडं दाखवतात. हे सगळं तो शिंप्याचा मुलगा पाहत असतो. त्यावेळेस तो शिंप्याचा मुलगा त्या माकडांना म्हणतो, का रे बाबा हो, मी माझ्या डोक्यातली टोपी खाली टाकली पण तुम्ही का नाही टाकली? तर त्यावेळेस त्या माकडांनी सांगितलं, जी चूक आमच्या बापाने केली ती चूक आम्ही करणार नाही. म्हणून या ठिकाणी मी तालुक्याच्या वतीने अण्णाला सांगतो, जी चूक या तालुक्याने 10 वर्षापूर्वी सुधारली ती चूक परत आमच्या हातून होऊन देऊ नका आणि तुमच्या परिवारातील कोणाला उभं करा, आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू एवढंच तुम्हाला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आज आदरणीय अण्णासाठी प्रत्येक जण आला ते महत्वाचं हे सांगण्यासाठी गोर गरीब जनती माय बाप जनार्दन आणि शेतकरी संकटातला माझा शेतकरी इथं आला का आलाय? अरे मला 5 जणांनी म्हाताऱ्या वयोवृद्धांनी सांगितले, तू जा अण्णाला एवढं सांग, गेवराई तालुका अण्णांनी ज्या दिवशी माघारी घेतली त्याच दिवशी रिवास आलाय. 5-5 वर्ष झाले अण्णाने रात्र दिवस केला या तालुक्याला घातला. त्यामुळे त्या म्हाताऱ्या माणसांना माहित होतं, दादांना, भावांना आणि माझ्या बहिणींना, हा वेळ अण्णा जो आलाय, परंतु हा वेळ संकटाचा निघून जाणार आहे हे महत्वाचे. कारण मी कोण आहे, कुठला आहे, कशासाठी आलो हे महत्वाचं नाही. अण्णांनी जर निर्णय जर माघारी नाही घेतला तर हा पट्ट्या अण्णासाठी काय केलं होतं हे सांगण्यासाठी नाही आला. मी निष्ठावंत अण्णाचा कार्यकर्ता. अण्णांनी जर नाही मागे निर्णय घेतला तर हा सिद्धेश्वर शिंदे रामेश्वर राहणार तालुका गेवराई जिल्हा बीड. आजपासून जर अण्णांनी नाही मागा रिवाज जर त्यांनी मागा शब्द नाही घेतला, त्यांच्या कुटुंबात असो कुणात बी असो, तो निर्णय त्यांचा आहे. त्यांनी जर नाही माघारी निर्णय घेतला तर हा सिद्धेश्वर शिंदे घराचा तोंड ही बघणार नाही एवढं सांगतो. आणि बाबांनो, हीच संधी गेवराई तालुक्याला सुधारायची भावांनो. आणि तुम्हाला एवढं सांगतो, ह्याच्यानंतर कोण बोलून ते बोल बोल मला बोल. धन्यवाद.
अण्णावर प्रेम करणारे मतदारसंघातील तळागाळातून या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण अण्णांनी जो निर्णय घेतला हा पूर्णपणे चुकीचा आहे. अण्णा, आम्ही तुमच्याकडे बघून कोणालाही भेट नाहीत आणि कोणालाही घाबरत नाहीत, तर तुम्ही जर माघारी घेतली तर आम्ही कोणाकडे जायचं आणि कोणापाशी रडायचं हे तुम्ही सांगा. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमची जरी तब्येत साथ देत नसली तर तुम्ही फक्त फॉर्म टाका तुमच्या कुटुंबातला कोणाचंही, आणि तुम्हाला कसं निवडून आणायचं हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आम्ही ठरवू आणि तुम्हाला निवडून आणू.
कारण अण्णा, तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये जो विकास केलाय, आज एकही गेल्या मतदारसंघामधलं एकही गाव नाही की तिथं अण्णाचा विकास पोहोचला असेल. पूर्णपणे या ठिकाणी अण्णांनी मतदारसंघामध्ये रोडचं जाळ केलेलं आहे आणि सर्वसामान्य जे जनता आहे ती अण्णा तुमच्यावर खुश आहे आणि तुम्ही हा निर्णय माघार घ्यावा आणि आमच्याकडे या ठिकाणी आम्हाला तुम्ही हे करावं. जाता जाता मी एवढंच बोलतो, गेवराई मतदारसंघामध्ये आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही पवार घराण्याचा दरारा, पवार घराण्याचा दरारा. धन्यवाद.
आपल्या गेवराई तालुक्याचे लाडके विद्यमान आमदार आदरणीय लक्ष्मणअण्णा पवार यांनी जो निर्णय घेतलेला होता त्यामुळं कार्यकर्त्यावर आभाळ फाटलेला आहे. या गेवराई तालुक्याची काळी धरती माय ही प्रचंड नाराज झालेली आहे आणि या नाराजीच्या भावना अण्णासमोर आपण व्यक्त करण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक एकत्रलेलो आहोत. बंधूंनो, हा तालुका लुटणाऱ्यांच्या ताब्यात द्यायचा का सांभाळणाऱ्यांच्या हातात ठेवायचा? लुटणारा कोण आहे आणि सांभाळणारा कोण आहे? लुटणारे कोण आहेत आणि सांभाळणारा कोण आहे? जसं कुत्र्याला वाहनाची गती सहन होत नाही तशी अमरसिंग पंडितला या तालुक्याची प्रगती सहन होत नाही. जसं चांगलं काम करायला जात असताना पूर्वी मांजरी आडव्या जात होत्या, तसं चांगलं काम करायला जात असताना ह्यो अमरसिंग पंडित आडवा जातो. 1995 ला या तालुक्याचे आमदार बदामराव आबा झाले. ते अपक्ष निवडून आले. त्यांनी युती सरकारला पाठिंबा दिला. मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले. दोनदा ते आमदार झाले आणि आबा चांगल्या ताटावर बसलेले, ते अमरसिंगला पावलं नाही, तो भाजपात आला आणि आबाच्या ताटावर बसला. आबा उठून शरद पवारकडे गेले, ह्यो तिकडं आमदार झाला. आता पुन्हा आमदार आबा होणार आहेत म्हणून ह्यो भामटा पुन्हा शरद पवारकडे गेला आणि ह्यो शरद पवारकडे गेला म्हणून आबा पुन्हा आधी ना मधी, इधर का ना उधर का. आता चौथा नेतृत्व लक्ष्मणांना पवाराच्या नेतृत्वाखाली हा तालुक्यामध्ये आला. अण्णा, या मायबाप जनतेनं तुमचा जन्म घातलेला आहे.
हा पृथ्वी तळाचा नियम आहे. ज्यावेळी अन्याय अत्याचार माजत असतो त्यावेळी ईश्वर एका महापुरुषाचा जन्म घालत असतो. तुम्ही लक्षात ठेवा, रामायणामध्ये रावण माजला होता, रावण माजला होता तर लक्ष्मण रामाचा जन्म झाला होता. कौरव माजले होते तर कृष्णाचा जन्म झाला होता. आणि हे पंडित माजले होते म्हणून अण्णा तुमचा जन्म झालेला आहे. एक उद्ध्वस्त झालेला तालुका, बर्बाद झालेला तालुका, लुटून खाल्लेला तालुका आणि सोडून खाल्लेला तालुका अण्णा तुम्ही पूर्वपदावर आणला. म्हणून ही मायबाप जनता इथं बसलेली आहेत, माझ्या माय माऊली इथं आलेल्या आहेत. कशासाठी? जर तुम्ही निर्णय मागे घेतला या तालुक्यात दिवसा दरोडे पडतील, दिवसा. कारण तुम्हाला माहित असेल, त्यांना निवडणूक लढवायची त्यांच्या बापाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि तुम्हाला निवडणूक लढवायची ती आमची इच्छा पूर्ण करण्यासाठी. म्हणून निर्णय मागे घ्या. तुम्ही जे निर्णय घेताल ते आम्ही तुमच्या सोबत आहोत. या तालुक्यामध्ये पक्ष चलत नाही. शाहूरावची काठी, बदामरावाची फटफटी आणि शिवाजीरावची दमदाटी हे तीन पक्ष आहेत आपल्याला. पक्ष या तालुक्यात चलत नाही. तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल अण्णा. नसता माझ्याकडे यादी आहे, 22 लोक आत्महत्या करणार आहेत. बंडू भाऊ, 22 लोकांनी माझ्याकडे SMS पाठवलेले आहेत. हे आत्महत्या सत्र जर तुम्हाला थांबायचं असेल तर तुम्हाला कठोर निर्णय घ्यावा लागतील. तुम्ही विकास केला, जाऊन बघा गेवराई ते चकलांब्याचा रस्ता, ज्या रस्त्याने पंडितांना लावला चुना त्या रस्त्याने गाडी चालली पुन्हा. विकास केला, सूर्य आणि जयद्रथ लोकांसमोर आहेत. या भामट्यांना आम्ही कदापि आमदार होऊ देणार नाही. तुम्हाला आम्ही थुकलेलं चाटणार नाही, आम्ही कदापि थुकलेलं चाटणार नाही. देव म्हणतो मला गोदावरीचं पाणी म्हणले डोंगराकडे आणायचं. अरे तुमच्या बापाने येऊ दिलं नाही, तुम्ही काय आणतात? खरं आहे का नाही हो? आणि तो म्हणतो सत्ता मला लोकांना न्याय द्यायला पाहिजे. अरे आम्ही म्हणतो सत्ता तुला काटे मारायला पाहिजे. हे लोकांना कदापि होऊन देऊ नका. आणि अण्णा, ही मायबाप जनता तुमच्या सोबत आहे. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तर घ्या, पण आमच्या हिताचा घ्या. आणि पक्ष नाहीये, भारतीय जनता पक्षाला लक्ष्मण अण्णा पवारासारखी संपत्ती सांभाळता नाही आली.
हे बीडचं जे आहे का हे धनिया मसाला, याला माहित आहे कोणत्या चुलीवर स्वयंपाक पकतय आम्हाला माहिती आहे. अरे तुला काय माहित आहे या तालुक्यामध्ये अण्णांनी किती विकास केला? हा, हे आम्ही आणि अण्णांनी लोकसभेला बी अण्णांनी प्रमाणिक काम केलं, कुणाला सांगितलं कधी विरोध? हा, आणि यांनी तर 25 कोटी रुपये घेतले. बघा बंधू, बोगस मारले त्यांच्यासाठी. बघा, हे इमानदारीचे पुरावे आहेत. म्हणून हा तालुका त्यांच्या दबावाला बळी पडणार नाहीये. हा तालुका उद्याच्या 2 पिढ्या तुम्हा आम्हाला जर सुरक्षित जगायचं असेल, एक लक्षात ठेवा, सगळे शिक्षक कामाला लावलेले आहेत. इतिहास भूगोल शिकविण्यापेक्षा भामटे राजे महाराजे आम्हाला शिकवा लागले. अरे काय चाललं अण्णा, पुन्हा ह्या काळ या तालुक्यामध्ये काळूबाळूचा तमाशा चालू होऊन देऊ नका. अनेक तऱ्हेचे लोक उभा राहिलेत. हे जे भावी म्हणतात का, हे भाव वाढायला भाव येत, तुमच्या मताचा भाव वाढतो. आणि इच्छा माझी पूर्ण करा, हे नाटक या तालुक्यामध्ये चालू होणार आहे. बाळराजे दादा पवाराने या तालुक्याचे स्वप्न पाहिलेले आहेत. बाळराजे आज आपल्याला भेटत नाही, पण अंतकरणापासून या तालुक्यावर बाळराजे प्रेम करून आहेत, लक्ष ठेवून आहेत. बाळराजेने जर विचार केला नसता, मला माहिती आहे ना, तुम्हाला बाळराजे दादाने वकील केलं होतं. बाळराजे दादाची इच्छा होती तुम्ही न्यायाधीश व्हावा आणि महाराष्ट्राच्या लोकांना न्याय द्यावा, पण तुम्हाला तालुक्याला न्याय देता आला, याच्यापेक्षा आम्हाला कोणतं मोठं न्यायाधीश मिळणार आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, अण्णाला निर्णय मागे घ्यावाच लागेल. कोण म्हणतो लढत नाही, कोण म्हणतो लढत नाही? अरे ना सावकार ना गुत्तेदार, तुम्हारा हमारा सर्वसामान्यांचा आधार लक्ष्मणअण्णा पवार. उद्याचा दिवस आपला आहे. आपण सर्व अधिकार लक्ष्मणअण्णा पवाराला इथे दिलेले आहेत. त्यांनी आमच्या हिताचा निर्णय घ्यावा. अण्णा लाख मेले तर चालतील, आपला पोशिंदा आपल्या नजरेसमोर आहेत. पक्ष गेला चुलीत, आणि हा जर पक्ष पुन्हा सत्तेवर आला ना, या लोक राज्यातल्या जनतेला जातीवर कपाळीवर जात लिहावा लागल. एवढा जातीवाद या महाराष्ट्रामध्ये यांनी मांडलेला आहे. अण्णाला जातीवादीचा कलंक नाही आहे. अण्णा तुम्ही निर्णय जर घेतला, युसुफ भाई शरीफ भाई दो दो रकात नमाज आजीच पडेंगे, अच्छा वरे बोलेंगे बाबा ये पक्ष तो भी निकला. आणि निर्णय तुमच्या हातात आहे, आम्ही तुमच्या सोबत आहेत राजाभाऊ. सगळी जनता नव्या मतदारसंघाची भीत आलेली आहे. विकासाचा रथ तुम्हाला आम्हाला पुढे घेऊन जावा लागेल. अण्णा तुमच्यावर आमचा विश्वास आहे. आमच्या विश्वासाला तुम्ही 10 वर्षापासून पात्र राहिलेले आहात आणि हे पात्रपणा तुम्ही टिकवा. तुमच्या घराचं कोणताही माणूस उभा करा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. तुमची विकासाची दृष्टी आमच्या पाठीशी आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती, जय लक्ष्मण. यानंतर.
हिंदू मुस्लिमचा वाद हे काही केलेला नाही आणि तुम्ही सगळ्यांची कोणाची जात पाहत नाही आणि तुम्ही सगळ्यांचा विकास केलेला आहे. गेवराई शहरामध्ये जितके मुस्लिम वस्ती आहेत त्या भागामध्ये तुम्ही एक रस्ता सुद्धा सोडलेला नाही, सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत आणि आम्ही कधीच तुमच्याकडे जातपातीने पाहत नाहीत. तुम्ही भाजप सारख्या पक्षामध्ये असून सुद्धा आमच्यासारख्या मुसलमानांनी तुम्हाला मतदान केलेले आहे आणि ह्या पक्षाने तुम्हाला अन्याय केलं. तुमची या पालकमंत्र्याच्यामुळे तुमची जे अडवणूक करण्यात येत आहे तर हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे अण्णा तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही 10 वर्ष गेवराईची आईसारखी सेवा केली, आता तुम्ही गेवराईच्या मतदारांना तुम्ही घरात बसून सुद्धा एक संधी द्या, आम्ही सगळे तुम्हाला निवडून आणू. आणि एकच विषय बोलतो माझा व्यक्तिगत मत आहे, अण्णा तुम्ही हातात घ्या तुतारी आणि या परळीच्या ढाकलून द्या गटारी.